तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
न्याय नक्कल विभागातील भ्रष्टाचाराच्या आरोपांवर अर्जदाराची तक्रार. जळगाव उन्नती न्यूज प्रतिनिधी, संग्रामपूर. संग्रामपूर तहसील कार्यालयातील नक्कल विभागावर गंभीर आरोप उभे राहिले असून अर्जदार भावराव जंगलुमन वानखडे यांनी तहसीलदारांना लेखी स्वरूपात सविस्तर तक्रार सादर केली आहे. संबंधित प्रकरणाच्या नक्कल काढून देण्यासाठी एक लाख रुपये लाचेची मागणी झाल्याचा धक्कादायक आरोप त्यांनी आपल्या अर्जात स्पष्टपणे नमूद केला आहे. अर्जदार भावराव वानखडे हे पातुर्डा बु ता संग्रामपूर जी बुलढाणा येथील रहिवासी असून ते मागील अनेक महिन्यांपासून त्यांच्या दोन महत्त्वाच्या जमिनीशी संबंधित प्रकरणांच्या नक्कल मिळवण्यासाठी तहसील कार्यालयाचे चक्कर मारत आहे. परंतु त्यांना नक्कल मिळण्याऐवजी भ्रष्ट मागण्यांचा सामना करावा लागल्याचा त्यांच्या अर्जातील उल्लेख आहे. नक्कल मिळाल्याने निर्माण झालेली परिस्थिती आणि भ्रष्टाचाराचा आरोप. अर्जदारांनी नमूद केले की त्यांनी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नक्कल विभागात आपला पहिला अर्ज सादर केला होता. त्यानंतरही वारंवार चौकशी करून सुद्धा त्यांना प्रकरणाच्या नक्कल पुरवल्या गेल्या नाही. त्यानंतर त्यांनी दुसरा अर्ज सतरा मे दोन हजार चोवीस रोजी दाखल केला, मात्र त्याच्या देखील कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. नक्कल मिळत नसल्यामुळे अखेर त्यांनी प्रत्यक्ष चौकशीसाठी नक्कल विभाग गाठला. तेव्हा नक्कल विभागातील अधिकारी श्री दादाराव चव्हाण यांनी एक लाख रुपये दिल्यासच प्रकरणाच्या नक्कल देऊकशी मागणी केल्याचा गंभीर आरोप अर्जदारांनी केला आहे. ही घटना प्रशासनातील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभे करणारी ठरली आहे. याबाबत अर्जदाराने दिलेल्या माहितीनुसार न्याय मिळण्याऐवजी अधिकाऱ्यांकडून लाचेची मागणी झाल्याने ते मोठ्या मानसिक तणावात असून ही परिस्थिती तातडीने दूर व्हावी अशी विनंती त्यांनी तहसीलदारांकडे केली आहे. प्रकरणातील नक्कल आणि त्यातील विलंबाचा प्रश्न. अर्जदाराच्या प्रकरणात दोन महत्त्वाच्या नोंदी आहेत. या दोन्ही प्रकरणांच्या नक्कल मिळणे कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचे असताना दीर्घकाळ त्या न मिळाल्याने अर्जदाराचा मोठा गैरसोय झाला आहे. तहसील कार्यालयाच्या नोंदीप्रमाणे नक्कल देण्याची प्रक्रिया साधारणतः निश्चित कालावधीमध्ये पूर्ण होते, परंतु या प्रकरणात अनावश्यक विलंब झाल्याचा प्रश्नही उपस्थित झाला आहे. प्रशासनाकडे कसून चौकशीची मागणी.
अर्जदारांनी तहसीलदार कार्यालयाकडे मागणी केली आहे की संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध लाचेची मागणी केल्याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच त्यांना त्यांच्या प्रकरणातील आवश्यक नक्कल तातडीने उपलब्ध करून द्याव्यात. प्रशासनाची जबाबदारी असून अशा आरोपांवर तत्काळ आणि योग्य ती कारवाई होणे अपेक्षित असल्याचे त्यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे. उच्च अधिकाऱ्यांकडे प्रतिलिपी. या तक्रारीची प्रतिलिपी खालील अधिकाऱ्यांकडेही पाठवण्यात आली आहे. महसूल विभाग, अमरावती. जिल्हाधिकारी, बुलढाणा. उपविभागीय अधिकारी, जळगाव. यामुळे या प्रकरणाबाबत आता वरिष्ठ प्रशासनाकडून लक्ष देण्याची शक्यता वाढली आहे. पुढील काही दिवसात यावर कोणती कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.